नमस्कार मित्रांनो, मी आता वसंतदादा पाटील प्रतिष्ठान इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये आहे. खरं तर मला ज्या गोष्टीची लहानपणापासून भीती वाटते मी त्या लोकांसोबत आहे मित्रांनो. मला शिक्षकांची खूप भीती वाटायची शाळेत आणि मी या शिक्षकांसोबत आहे वसंतदादा पाटीलच्या इंजिनिअरिंग कॉलेजच्या. खरं तर आज माझी जी वेळ भेटायची आहे किंवा मी त्यांना भेटायला का आलो आहे तर तुम्हाला माहिती असेल, मी तुम्हाला परत एकदा आठवण करून देतो, कारण मॅक्स महाराष्ट्राने नवीन शो आणला आहे ज्याचं नाव आहे जनतेचा जाहीरनामा. कारण आता जनता बोलणार ओनली ऑन Max Maharashtra. तर मित्रांनो, इथे बसलेले सगळे शिक्षक आहेत, मी यांना एक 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 करून मस्त मस्त प्रश्न विचारणार आहेत लोकसभा निवडणुकींबद्दल आणि त्यांची मत उत्तरं जाणून घेणार आहेत. मॅडम नमस्कार, तुमचं नाव काय?
मनोरमा तिवारी.
मनोरमा तिवारी. तर मॅडम, तुम्हाला मला प्रश्न विचारायचा की आता इलेक्शन्स आलेले आहेत, 2019च्या election आलेले आहेत आणि आता जोरदार प्रचार चालू आहे, म्हणजे सभा चालू आहे, हे चालू आहे, ते चालू आहे, ते चालू आहे, पण त्यामध्ये शिक्षकांचा जाहीरनामा काय असेल? एक शिक्षक म्हणून तुम्ही या निवडणुकीकडे कसं बघता?
सरकारने काय केलेलं आहे, मला असं वाटतं आहे की आता जे प्रेझेंट सरकार आहे ते त्यांनी खूप काही रिसर्चमध्ये खूप काही त्यांनी हे केलेलं आहे.
हां
आम्हाला जसे रिसर्च ग्रँट मिळालेलं आहे.
हां,
अजून म्हणजे I think आताची जी सरकार आहे ती स्टुडंटच्या दृष्टीने अँड प्रोफेसरच्या दृष्टीने चांगलं योगदान देत आहे, म्हणून मला त्याचं.
अच्छा. तर आपण आता अजून एक शिक्षक आहेत. आता एक शिक्षक भरपूर आहे तिकडे, मला असं वाटतं सगळ्यांनी जरा असं जवळून घ्यावं, कारण एकत्र एवढे शिक्षक बघितल्यावर मला पहिले धास्ती होते <laughs> आणि त्यातल्या त्यात इंजिनिअरिंग कॉलेजचे, म्हणजे मला खूप धास्ती होते. तर सर, मला अजून एक तुम्हाला प्रश्न विचारायचा की तुम्ही सुद्धा आता लोकसभा निवडणुका येत आहेत, तर तुमचा जाहीरनामा काय असेल, एक शिक्षकाचा जाहीरनामा काय असेल?
माझा जाहीरनामा वगैरे काय नाही, परंतु ऑलरेडी सर्व प्राध्यापक आणि शिक्षक वर्ग आपापल्या कामात बिझी असतात, तर त्यांना शिक्षक आणि प्राध्यापक लोकांना या निवडणूक प्रक्रियेतून वगळण्यात यावं, एवढीच माझी इच्छा आहे बस.
अच्छा, ते पण एक म्हणजे लोकसभा निवडणुकांमध्ये मला असं वाटतंय राजनेते कामाला लागतातच, पण त्यासोबत शिक्षक सुद्धा कामाला लागतात, बरोबर आहे? तर मॅडम, तुम्ही कसं बघता या इलेक्शन्सकडे?
मी तर फक्त एवढंच म्हणेल की सगळ्यांनी वोट द्यायला पाहिजे आणि अगदी, हो अर्थात, आणि अगदी विचार करून व्यवस्थित आपला नेता निवडला पाहिजे.
तुम्ही देता वोट? अच्छा मॅडम, तुम्हाला पण मी असा एक प्रश्न विचारेन. एक तुम्ही सगळ्यात पहिले तर तुम्ही एक शिक्षक आहात, त्यानंतर गृहिणी आहात, तर तुमच्या वैयक्तिक लाईफमध्ये लोकसभा 2019ची निवडणूक कशी फरक करते म्हणजे?
हां, मला असं वाटतं की शिक्षकांना जेवढा मान सन्मान आणि ज्या फॅसिलिटीज मिळायला हव्या त्या गव्हर्नमेंटकडून मिळत नाहीत आणि उलट ते या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये कुठेतरी भरडले जातात, आणखीन त्यांच्यावर ताणतणाव वाढतो.
हां, अच्छा
तर याकडे थोडं लक्ष द्यावं सरकारने.
अच्छा. मॅडम, तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. मला असं वाटत नाही की या मॅडमकडे बघितल्यावर मारत असतील, <laughs> त्यामुळे मला स्ट्रिक्ट नाहीत वाटत, मी त्यांना बिंदास प्रश्न विचारू शकतो मला.
एकदम फेवरेट मॅडम आहेत त्यामुळे.
अच्छा ठीक आहे. तर मला एक साधा सोपा प्रश्न असा विचारायचा आहे, की प्रत्येक राजनेत्याचा जाहीरनामा असतो, पंतप्रधान निवडण्याची वेळ आली, आता खासदार आहेत, आपला खासदार निवडायची वेळ आली आपल्याला, सगळ्या गोष्टी आहेत. पण एक शिक्षक म्हणून तुम्ही या जाहीरनाम्यात काय लिहाल, तुमची मागणं काय असेल या सरकारकडे जेव्हा 2019 तुम्ही मतदान कराल, पण त्या मतापाठीमागचे जे तुम्ही तुमचा अधिकार बजावत असाल तर त्याच्या पाठीमागचं मागणं काय असेल, तुमची अपेक्षा काय असेल जनतेकडून?
सध्या मार्केटमध्ये असं आहे की जॉब्सचा खूप प्रॉब्लेम आहे. मुलांना जॉब्स मिळत नाहीत. मुलं जेव्हा ॲडमिशन्स घेतात ते हा विचार करतात की त्यांना पुढे जाऊन जॉब्स मिळणार की नाही. आणि आपल्या इथे इंडियामध्ये जॉब्सची सुविधा असं आहे, जॉब्सचा खूप प्रॉब्लेम आहे आणि जॉब मिळाला तरी पगार तेवढा मिळत नाही. त्याच्यामुळे ज्यांना जॉब आहे तेही सॅटिस्फाईड नाहीत आणि ज्यांना जॉब मिळवायचा आहे त्यांनाही खूप टेन्शन्स आहेत की बाबा जॉब मिळेल की आणि मिळाला तर त्यांना त्यांच्या डिग्रीनुसार मिळतो की नाही. So that is a big problem. ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि जॉब्स नाही म्हणून त्याच्यासाठी काहीतरी सरकारने केलेलं पाहिजे.
एम्प्लॉयबिलिटीकडे थोडं लक्ष दिलं पाहिजे सरकारने.
येस, आणि सरकार बोलते की आम्ही हे करू किंवा will do दिस, ते त्यांचा फायदा पहिला बघतात, पण जनतेचा फायदा तेवढा नाही होत.
ते काय बोलतात ते,
कुठलीही सरकार आली आत्तापर्यंत, I don't think so की तेवढं लोकांना फायदा झाला आहे.
जे काही बोलले त्याच्या 50% तरी त्यांनी.
तर स्टुडंट्सला भविष्यामध्ये हा प्रॉब्लेम होऊ नये याच्यासाठी काहीतरी करायला पाहिजे.
अच्छा, आता आपण परत त्यांनी सांगितलं ते मला म्हणजे ते खरंच खरी गोष्ट आहे, ती खरी बाजू आहे, पण तुमची बाजू काय असेल मॅडम?
मलाही तसंच वाटतं, कारण आता सरकारने, modi सरकारने जे सांगितलं जसं डिजिटल india वगैरे कन्सेप्ट जे आणलेले आहेत, पण तरीसुद्धा जॉबचा प्रॉब्लेम्स आहेत, अनएम्प्लॉयबिलिटी खूप आहे. तर सरकारने ह्याच्याकडे सगळ्यांकडे लक्ष द्यावं आणि प्लीज एम्प्लॉयबिलिटी वाढवावी, सो that ज्या आता जे चाललं आहे चोऱ्या वगैरे त्या सगळं अवॉइड होईल आणि जरा लोक थोडं आपले इनफॅक्ट राष्ट्र पण आपलं थोडं प्रगतीकडे जाईल.
तर मित्रांनो, आपण आत्तापर्यंत पाहिलं की ह्या शिक्षकांचं काय मत होतं, त्या शिक्षकांचं काय होतं, पण ह्या शिक्षकांचं काय मत आहे आपण हे सुद्धा जाणून घेणार आहोत मित्रांनो. प्रत्येकजण मला असं वाटतं लहानपणापासून पॉलिटिशियन्स असतो, जेव्हापासून आपण जन्माला येतो तेव्हापासून आपलं राजकारण चालू झालेलं असतं. तर मला तुम्हाला विचारायचं आहे सर की तुमचं राजकारणाबद्दल काय परसेप्शन आहे?
नक्कीच हा एक चांगला विषय तुम्ही घेऊन कॉलेजमध्ये आला आहे आणि यामुळे आतापर्यंत प्रत्येक राजकीय लोक येतात आणि शिक्षकांचा वापरच करून घेतात, परंतु शिक्षकांना असा कोणताच बेनिफिट या राजकीय व्यवस्थेने दिलेला नाही. आणि या शिक्षकांचे एक भयंकर त्रास या शिक्षकांना वेगवेगळ्या व्यवस्थेकडून मिळाला जातो, परंतु हे शिक्षक, या शिक्षकांची किंमत परदेशामध्ये किती पटीनं आहे, परंतु या देशामध्ये या शिक्षकांना कोणी मान देत नाही आहे. नवे नवे तर सगळी कामं आता चुकून हे 10वी 12वीच्या पेपरमुळे शिक्षकांना थोडीशी सवलत मिळाली, नाहीतर मतदानाची नावं गोळा करण्यापर्यंत पासून ते मतदान घडवून आणण्यापर्यंत एक वेगळा भाग म्हणून शिक्षकांकडे पाहिलं जातं. सगळे बेनिफिट घेतात आणि एक ही सगळी लाचारी ही शिक्षक या 2019च्या निवडणुकीमध्ये नक्कीच उलटून लावतील आणि चांगले जे ग्राउंड लेवलला वर्क करतात. आता तुम्ही तर पाहतच आहे राजकारणामध्ये या घराणेशाहीचा नुसता वापर केला जातो आणि नुसते एक 100-200 घरच फक्त हे फॉर एक्झाम्पल महाराष्ट्र सरकार चालवतात आणि हे गोरगरीब जनतेकडे एका वेगळ्या दृष्टिकोनातून पाहिलं जातं. ह्या 10 दिवसामध्ये जनतेला किंमत दिली जाते आणि पूर्ण 5 वर्ष नुसतं भरडून घेतलं जातं. हा एकच भाग केला जातो. हा एक विषय चांगला आहे जेणेकरून प्रत्येकाने मतदान करावं, परंतु मतदान हा अधिकार आहे, परंतु हा अधिकार या 70 वर्षामध्ये कोणी जरी दाखवला तरीसुद्धा हा अधिकाराचा वापर पूर्णपणे या 2019च्या निवडणुकीत करायला पाहिजे, असा एक चांगला संकल्प आम्ही शिक्षक बांधवांनी केलेला आहे. आमचा पुरेपूर वापर जरी झाला गेला तरी आमचा आत्मविश्वास अजिबात डळमळीत झालेला नसून या 2019च्या निवडणुकीत चांगल्या असणाऱ्या व्यक्तीला निवडून देऊन तो लोकसभेमध्ये जाईल आणि सगळे प्रश्न, आमचा जाहीरनामा एकच असेल की शिक्षकाचा मान शिक्षकाला मिळाला पाहिजे आणि ही तरुण पिढी घडवतात त्या तरुण पिढीला चांगला अनुमोदन द्यावं, हा आमची प्रामाणिक इच्छा आहे. ती तुमच्या थ्रू सरकार दरबारी पोहोचवावी ही विनंती करतो.
तर मित्रांनो, नक्कीच सरांनी सांगितलं, मला असं एक छोटंसं असं मला एक सामान्य नागरिक म्हणून म्हणावं असं वाटतं की सरांनी शिक्षकांसोबत राजकारण सुद्धा चालू करावं, जमेल त्यांचं थोडंसं काहीतरी, मला असं वाटतं. तर मित्रांनो, आत्तापर्यंत आपण पाहिलं शिक्षकांचा जाहीरनामा, जे शिक्षक दुसरी पिढी घडवतात, विद्यार्थ्यांना समजवतात. नागरिकशास्त्र मला असं वाटतं मला जर पहिले कळलं असेल तर ते यांनी शिकवलं. आणि शिक्षक जसे विद्यार्थी घडवू शकतात तसे शिक्षक राजनेते सुद्धा घडवू शकतात, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे मित्रांनो. आणि हाच जाहीरनामा, शिक्षकांचा जाहीरनामा Max Maharashtra घेऊन आलं तुमच्या समोर. आणि अजून एक गोष्ट, तुम्ही शेअर आणि लाईक करायला विसरू नका. सोबतच तुमचा जाहीरनामा सुद्धा खाली कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता आणि मांडू शकता राजकारणाबद्दल, लोकसभा 2019च्या निवडणुकाबद्दल तुमचं मत काय आहे, तुमचा जाहीरनामा काय आहे. तर मित्रांनो, तुर्तास आपण इकडेच थांबूया. मी शिरीष गवळी, Max Maharashtra. धन्यवाद.